नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण गुरुचरीत्र पारायण कसे करावे, नियमटी काय असणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर सहा मे दोन हजार चोवीस स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे. त्यानिमित्ताने तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत म्हणजेच पुण्यतिथी सप्ताहामध्ये आपण काही सेवा करणार आहोत. तर त्या सेवा कोणत्या असणार आहेत? आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला काही मार्ग मिळत नसेल, जर कुणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसतील तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करून पहा, खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतील. तर इथून मागेही गुरुचरीत्र पारायण पद्धतीवर व्हिडिओ केला आहे, परंतु जे नवीन स्वामी सेवेकरी आपल्याला जोडले गेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. तर तीस एप्रिल ते सहा मे या सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्राचे पारायण ही दत्त महाराजांची फार मोठी सेवा आहे. गुरुचरित्राचं पारायण आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने करावं असं म्हटलं जातं. काही जण तर सात गुरुचरित्र पारायणाचा संकल्प करून पूर्ण करतात. तुम्ही सुद्धा जर सात गुरुचरित्राचे पारायण केले तर तुमच्याही आयुष्यातील सगळ्या अशक्य गोष्टीही शक्य होतील. तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स, टेन्शन्स नावाची गोष्ट नावाला सुद्धा उरणार नाही. इतका शक्तिशाली असा हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. स्वामी सेवेकरी वर्षातून तीन चार वेळा किंवा एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करतात, परंतु जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी सुद्धा या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करावी. बघा, तुम्हाला सुद्धा चांगला अनुभव येईल. गुरुचरित्राचं पारायण हे महिला, पुरुष, मुलं, मुली कुणीही करू शकतं. फक्त गुरुचरित्र वाचण्याचे काही नियम असतात, ते तुम्हाला पाळावे लागतात, तरच या पारायणाचं फळ तुम्हाला मिळत असतं. गुरुचरित्राचं पारायण तुम्ही स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या मठात, केंद्रात जाऊन सामूहिकरित्याही करू शकता. जर तुम्ही सामूहिक पारायण करणार असाल तर तुम्हाला शंभर पारायण केल्याचं पुण्य मिळत असतं. परंतु काहींच्या घरामध्ये लहान मुलं असतात, काही जबाबदाऱ्या असतात, त्यामुळे तुम्ही घरातही हे पारायण करू शकता. त्याचबरोबर ज्यांना वास्तुदोष आहे अशांनी तर हे पारायण आपल्या घरात आवर्जून करावे. आता नियम आहेत म्हणजे लगेच घाबरून जाऊ नका. अगदी सोपे नियम आहेत, तुम्ही नक्कीच पाळू शकाल. गुरुचरित्र ग्रंथामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय असतात. तुम्हाला सात दिवस हा ग्रंथ पठण करायचा आहे. तर रोज किती अध्याय वाचावेत? तर या ग्रंथामध्ये पहिल्याच पानावर पहिल्या दिवशी किती अध्याय वाचावेत, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचावेत हे दिलेलं असतं. त्याचप्रमाणे तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी घर स्वच्छ करून घ्या, सगळीकडे गोमूत्र शिंपडून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमचा स्वतंत्र ग्रंथ आणायचा आहे. दुसऱ्याकडून त्यांच्या घरातला ग्रंथ घेऊन वाचू नका.
गुरुचरित्र पारायणाच्या आदल्या दिवशी चार कुत्रे आणि एका गाईला तुम्हाला छोट्या छोट्या पोळ्या किंवा चपातीच्या चाणक्या खाऊ घालायच्या आहेत. त्यानंतर सकाळी लवकर उठून एका पाटावर पारायणाची पूजा मांडणी करून घ्या किंवा तुम्ही देव्हाऱ्यासमोर बसूनही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. त्यासाठी दुसऱ्या पाटावर गुरुचरित्र ग्रंथाचीही स्थापना करावी. गुरुचरित्र पठणाला सुरुवात केली की सात दिवस गुरुचरित्र ग्रंथ जागेवरून हलवू नका. पारायणाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. महिलांनी पारायणाला बसताना साडी नेसावी किंवा ड्रेस परिधान करावा. कपाळावर कुंकू, हातात काचेच्या बांगड्या घालाव्यात. त्याचप्रमाणे पुरुषांनी सोवळं नेसावं किंवा नवीन कपडे परिधान करावेत. चामडाची कुठलीही गोष्ट अंगावर घालू नये, म्हणजेच बेल्ट वापरू नका. काळ्या रंगाचे किंवा मळके असे कपडे या काळामध्ये परिधान करू नका. रोज स्वच्छ धुतलेले कपडे वापरावेत. त्यानंतर गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी पहिल्या दिवशी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचा संकल्प करायचा आहे. पारायणाचा संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी केला जावा. त्यानंतर ग्रंथ उघडण्याआधी सुरुवातीला एकदा गणपती अथर्व शीर्ष म्हणावं, एकदा एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. त्यानंतर दत्त महाराजांची किंवा स्वामींची आरती करावी आणि मग ग्रंथाला नमस्कार करून पहिल्या अध्यायापासून ग्रंथ पठणाला सुरुवात करावी. अथर्व शीर्ष, गायत्री मंत्र, स्वामी समर्थ मंत्र जप हे तुम्हाला रोज वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी म्हणायचं आहे. त्यानंतर रोजचे अध्याय वाचून होईपर्यंत जागेवरून उठू नका, कोणाशी बोलू नका. म्हणजे समजा पहिल्या दिवशी नऊ अध्याय वाचायचे आहेत तर तेवढे वाचून पूर्ण होईपर्यंत जागेवरून उठू नका. ग्रंथ पठण करत असताना मध्येच तहान लागू शकते, त्यासाठी तुम्ही आधीच ग्लासभर पाणी जवळ घेऊन बसा. म्हणजे तहान लागली तरी तुम्हाला उठावं लागणार नाही, तुम्ही मध्ये मध्ये पाणी पिऊ शकता. त्यानंतर रोजची वाचनाची वेळ आणि जागा ही एकच असावी. म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी ज्या वेळेला ज्या जागेवर सुरुवात केली त्याच जागेवर बसून सात दिवस पारायण करावे. तुमचं वाचून पूर्ण झालं की ग्रंथ एखाद्या कापडाने झाकून ठेवावा. संध्याकाळी आरती करताना कापड काढा आणि आरती झाली की परत झाकून ठेवा. त्यानंतर महत्त्वाचा नियम म्हणजे पारायणाचे सातही दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्ही सातव्या दिवशी उद्यापन करणार तर त्या दिवशी सुद्धा पाळलं जावं. गुरुचरित्राचं पठण हे पहाटे चार ते दुपारी चार पर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा मध्ये स्वामींची कुठलीच सेवा करू नका, कारण हा काळ दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे पारायण चालू असताना मांसाहार करू नये, घरात कुणीही करू नये. एवढी शुभ पूजा तुमच्या घरात होत असताना मांसाहार करून ती पूजा विटाळू नये. त्यानंतर सात दिवस तुम्ही काय खायचं आहे तर तुम्हाला एकच धान्य खायचं आहे. म्हणजे तुम्ही चपाती खाणार असाल तर भाकरी भात खाऊ नका आणि भात खाणार असाल तर चपाती भाकरी खाऊ नका. त्याचप्रमाणे सात दिवस तुम्हाला कांदा लसूण खायचा नाही. कांदा लसूण न वापरता भाज्या बनवून खाव्यात.
तुम्ही मेथीची भाजी, पालक, भेंडी, बटाटा, भोपळा, दोडका, गवार, वांगी या भाज्या खाऊ शकता. त्याचप्रमाणे कडधान्य, बेकरीचे पदार्थ म्हणजेच biscuit, toast, bread, chocolate, cake असे पदार्थ सात दिवस खाऊ नका. असे पदार्थ खाऊ नका की ज्याने तुम्हाला करपट ढेकर येतील. तुम्ही दूध, फळं, साबुदाणा हे पदार्थ खाऊ शकता. तुम्हाला तुमच्या घरी तुमच्या हाताने बनवलेलं अन्न खायचं आहे. बाहेरचं जेवण जेवू नका. म्हणजेच काय तर सात्विक अन्न खायचं आहे. कधी समजा बाहेर खाण्याची वेळ आलीच तर ताटाभोवती तीन वेळा पाणी फिरवून गायत्री मंत्राचा जप करा आणि मग जेवण करा. जेवण झाल्यानंतर वाचनाला बसू नका, कारण तसं केलं तर तुम्हाला वाचताना झोप येऊ शकते. त्यानंतर पारायण काळात तुम्ही रोज जे खाणार असाल त्याचा नैवेद्य स्वामींनाही दाखवा. त्यानंतर सात दिवस तुम्ही गादीवर झोपू नका. चटई किंवा सतरंजी अंथरून त्यावर झोपावं आणि झोपताना नेहमी सुरुवातीला डाव्या कुशीवर झोपावं. सात दिवस गादी, सोफा वापरू नका. म्हणजेच थोडक्यात सुखसोयी टाळायच्या आहेत. तुम्ही खुर्चीवर बसू शकता. त्यानंतर ज्या महिलांची मासिक धर्माची तारीख जवळ आली आहे अशांनी कुठलीच सेवा करू नका, कारण गुरुचरित्र हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. यासाठी सर्व गोष्टी पाळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा ज्यांच्या घरामध्ये विटाळ आहे, सुतक आहे अशांनी सुद्धा पारायणाला बसू नका. तुम्ही नंतरही पारायण करू शकता. त्यानंतर घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण चालू असताना घराला कडी कुलूप लावून जाऊ नये, कारण गुरुचरित्र पारायण काळात एकदा तरी दत्त महाराज आपल्या घरी येत असतात, तर त्यासाठी दाराची कडी लावून बाहेर गावी जाऊ नका. एकदा गुरुचरित्र पारायणाचा संकल्प केला की तो पूर्णच करावा. त्यानंतर रोजचं वाचन पूर्ण झालं की संध्याकाळी रोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. वाचता येत नसेल तर शांतपणे ऐकावं, कारण दिवसभरामध्ये तुमच्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्या चुका परत होऊ नये किंवा दत्त महाराजांची त्या चुकांसाठी क्षमा याचना म्हणून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. तर अशा प्रकारचे हे साधे सोपे नियम पाळून तीस एप्रिलपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करा. बघा तुमच्याही आयुष्याचं सोनं होईल. तुम्ही जर मनापासून श्रद्धेने आणि नियम पाळून जर हे पारायण केलं तर बघा साक्षात दत्त महाराज तुम्हाला दर्शन देतील. त्यामुळे मी पण उद्यापासून गुरुचरित्र पारायण करणार आहे, तुम्ही पण करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.